पण मुंबई विभागातून शिक्षकांचे प्रतिनिधी आमदार म्हणून निवडून आल्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन साहेब जुलै रोजी अधिवेशनामध्ये एक निर्णय झालेला आहे खरं तर त्या आधीची पार्श्वभूमी अशी आहे की लोकसभेनंतर औषधा विमान अनुदानित शाळांना वाढीव टप्पा देणार आणि तो पण एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून देणार असं शासनाने दे म्हटलं होतं की ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री यांनी तसं सकारात्मक भूमिका दाखवली होती पण अचानक शिक्षण मंत्र्यांनी अधिवेशन संपायच्या दोन दिवस अगोदर असं सांगितलं की डिसेंबर पासून अनुदान मिळणार आणि त्या संदर्भात पुढची कारवाई पण काही केली नाही नंतर आपण स्वतः आणि इतर शिक्षक आमदारांनी धर्मे आंदोलन केल्यानंतर त्यांनी त्यांची भूमिका बजावली बदलली आणि असं सांगितलं की एक जून दोन हजार चोवीस पासून तुम्हाला अनुदान मिळेल पण अजूनही त्याच्यावर कोणत्याही प्रकारची ठोस भूमिका त्यांनी घेतलेली नाही म्हणजे जो शासन निर्णय निघायला हवा होता तो निघालेला नाहीये या संदर्भात काय अपडेट्स आहेत विधान परिषदेमध्ये शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी जे निवेदन दिलं ते निवेदन तुम्ही सांगता त्याप्रमाणे बरोबर आहे एक जून दोन हजार चोवीस पासून परिणामकारकरीत्या ही अंशता अनुदानाच्या संदर्भातला टप्पा हा वाढवण्याच्या लक्षपणाच त्यांनी निर्णय घेतलेला आहे परंतु याची जी रक्कम आहे याचा हे जे आपल्याला अनुज्ञाय ठरणार आहे ते डिसेंबर दोन हजार चोवीस पासून हे लागू होणार आहे आणि आम्हाला ही गोष्ट मान्य नाही कारण मध्येच ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निवडणुका आहेत त्या निवडणुकीचे निकाल का लागतील आपल्याला ना माहिती नाही आहे त्यामुळे ज्यांनी आता या ठिकाणी निवेदन दिलं ते त्याच्यानंतर शिक्षणमंत्री राहतील किंवा नाही यासंदर्भात शंका आहे हा पहिला विषय आहे आणि याच्याशिवाय हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरला हे त्यांनी कबूल केलं होतं की एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून हा टप्पावर दिला जाईल अशा प्रकारचं जर त्यांनी मान्य केलं होतं तर आता अचानकपणे त्यांना अशा प्रकारची का सद्बुद्धी सुचलेली आहे की ज्याच्याऐे एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या ऐवजी एक जून दोन हजार चोवीस पासून ते लागू करतील आणि हे केव्हा दिलं जाईल असं जरी ती डिसेंबरमध्ये म्हणत असले तरी त्यावेळेचं शासन कोणतं राहतं आणि त्यावेळेला ते काय निर्णय होतात यावर सगळं अवलंबून राहणार आहे हा एक भाग आहे आणि दुसरं असं जे त्यांनी कमीत कमी त्या ठिकाणी ऑन द फ्लोर ऑफ द असेंब्ली जे कमी केलं त्यानुसार त्यांनी अजूनपर्यंत शासन निर्णय सुद्धा काढलेला नाही पण आमचा आग्रह राहील की राज्य शासनाने निर्णय आपला बदलावा एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून आधी ठरल्याप्रमाणे किंवा हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी जे मान्य केलं त्याप्रमाणे एक जानेवारी दोन हजार चोवीस पासूनच हा टप्पा वाटी दिला पाहिजे आणि सगळ्याच आमदारांची अशी आहे की त्यांनी डिसेंबर वगैरे म्हणून ऑगस्ट ते सप्टेंबर तेव्हापासून हे लागू करावं आणि मागचे एरियस वाटलेच सर अजूनही अशा अनेक शाळा आहेत ज्या अघोषित आहेत घोषित आहेत किंवा त्रुटी पूर्ततेमध्ये दे आढळलेल्या आहेत तर अशा शाळांचं नेमकं काय आहे ज्या पुण्यात सरावर असतील किंवा मंत्रालय सरावर असतील त्या संदर्भातला पाठपुरावा करणे आणि त्यांची ज्यांची पूर्तता झालेली आहे त्यांच्या संदर्भातला शासन निर्णय निर्गमित होईल अशा दृष्टिकोनाचा प्रयत्न निश्चितपणे केला जातो किंवा जे अनुकित आहे आणि यांचं असेसमेंट होऊन गेलेलं आहे अशा या शाळांना त्यांचा त्यांना पात्र ठरवणं आणि त्यानंतर त्यांचं घोषित